Hello, good morning. कसं तुम्ही सर्वजण मस्त मस्त मिळत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे आणि आज कुठलाही रेसिपी ब्लॉग नाही आहे किंवा ट्रॅव्हल नाही किंवा माझं डेली रुटीन मी आज काही शेअर करणार नाही आहे. मला काही गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या आहेत, तर त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ, पहिल्यांदा मी एक गोष्ट क्लिअर करते, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तरच तुम्ही सबस्क्राईब करा आणि तरच तुम्ही माझे व्हिडिओ पहा. जर तुम्हाला माझं चॅनल आवडत नसेल किंवा माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत नसतील तर कृपा करून माझे व्हिडिओ तुम्ही पाहू नका. बऱ्याच जणांना असं वाटतं की माझं काम निवांत आहे, मी काय मोबाईल समोर ठेवते, छानपैकी शूटिंग करते आणि अपलोड करते, एवढंच साधं सोपंच आहे. जेव्हा मी सुद्धा यूट्यूब चॅनल सुरू केलं नव्हतं तेव्हाही मला समोरच्याचे व्हिडिओ बघून वाटायचं, अरे किती सोपं आहे हे यूट्यूब स्टार्ट करणं किंवा यूट्यूबवरती व्हिडिओ बनवणं. पण जेव्हा तुम्ही या क्षेत्रामध्ये येता किंवा तो कुठलंही क्षेत्र असू दे, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला मेहनत करायची असते, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला काम करायचं असतं, मगच त्याचा मोबदला मिळतो. पहिली गोष्ट, यूट्यूब मला आवडतं, मला व्हिडिओ करायला आवडतात, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. आणि दुसरंही असं आहे की काहीतरी इन्कम सोर्सच्या माध्यमातून मी एक क्षेत्र निवडलेलं आहे, कारण मला माझा मुलगा बघून, माझी फॅमिली बघून मला हे करायचं होतं म्हणून मी करत आहे. असं नाही की मला माझ्या मुलाला बाहेर कुठंतरी पाळणाघरात ठेवून मला जॉब करायचं. सध्या तर ती माझी प्रायोरिटी नाही आहे, माझी प्रायोरिटी वेगळी आहे. प्रत्येकाची प्रायोरिटी वेगळी असू शकते, प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं. वाटतं ना की माझं काम निवांत आहे, म्हणजे माझं चाललंय ते खूप निवांत चाललंय आयुष्य, म्हणजे खूप छान आहे आयुष्य. तसे आयुष्य प्रत्येकाचं चांगलं असतं, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडीअडचणी असतात. तसं कोणाचंही आयुष्य नाही की त्याच्या लाईफमध्ये अडीअडचणी असतील किंवा रुसूफुगवे असतील, भांडणं असतील, वाद असतील. असं कुणा कुठलीच व्यक्ती नाही की ज्याच्या आयुष्यामध्ये अडचणी नाही आहेत किंवा तक्रारी नाही आहेत. तर ते प्रत्येकाच्या लाईफमध्ये असतं. मी या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा मी जे यूट्यूब स्टार्ट केले तर ते मला आवडतं म्हणून मी स्टार्ट केलं आहे. हा माझा खरं तर मला आवडती ही गोष्ट म्हणून मी ती स्टार्ट केली आहे. जर तुम्हाला खरंच असं वाटतं की माझं काम निवांत आहे तर यूट्यूब कसं स्टार्ट करायचं किंवा यूट्यूबवरती व्हिडिओ कसे अपलोड करायचे, जर तुम्हाला यूट्यूब स्टार्ट करायचं असेल तर त्याचे व्हिडिओ, यूट्यूबवरती व्हिडिओ कसा करायचा, तो अपलोड कसा करायचा, डिस्क्रिप्शन कसं टाकायचं, टॅग कसे टाकायचे, थंबनेल कसं लावायचं, ह्या सगळ्या गोष्टी ऑलरेडी आहेत यूट्यूबवरती, तर तुम्ही ते सर्च करू शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सुद्धा करू शकता हे काम. असं नाही की ते मीच करते किंवा तुम्ही एखाद्याचे जर व्हिडिओ पाहत असेल तर त्यासुद्धा व्यक्तीने मेहनत केलेली असते, मगच ते व्हिडिओ त्यांचे यूट्यूबवरती अपलोड होतात, यूट्यूब चॅनल त्यांचं स्टार्ट होतं. कुठलीच गोष्ट निवांत नसते किंवा कुठलीच गोष्ट अशी सहज सोपी नसते. मला सुद्धा सुरुवातीला असंच वाटायचं की समोरच्या व्यक्तीचं यूट्यूबवरती व्हिडिओ करणं तर काही अवघड नाही आहे किंवा यूट्यूबवर स्टार्ट करणं किती सोपं आहे असं वाटायचं. पण जेव्हा मी या क्षेत्रामध्ये आले तेव्हा मला त्यातल्या खूप काही कळालं आणि रोज आपण नवीन काही ना काहीतरी शिकतो ह्याच्यामध्ये. आवड होती म्हणून मी स्टार्ट केलं, पण आता ते काही काही वेळेला खूप डिफिकल्ट जात आहे मला.
कारण कधी कधी कॉपीराईट क्लेम येतात. कॉपीराईट क्लेमचा एवढा इश्यू नाही, पण कॉपीराईट स्ट्राईकसुद्धा माझ्या एका व्हिडिओला आलेले आहे. त्यामुळे थोडंसं त्याचं सुद्धा टेन्शन मला कुठेतरी आहे, कारण नव्वद दिवसामध्ये तो कॉपीराईट स्ट्राईक जाईल सुद्धा, पण त्या नव्वद दिवसामध्ये जर अजून दोन कॉपीराईट स्ट्राईक माझ्या व्हिडिओवरती आले तर मग माझं हे जे यूट्यूब चॅनल आतापर्यंत जे व्हिडिओ आहे तर ते डिलीटसुद्धा होऊ शकतं माझं चॅनल. तर ते कॉपीराईट स्ट्राईक काय येतं किंवा कॉपीराईट काय येतो क्लेम आपल्या व्हिडिओवरती, हा सगळ्याचा अभ्यास करावा लागतो. रोज काही ना काही तर नवीन घडत असतं. शेवटी हा सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म आहे, याच्यामध्ये काही होऊ शकतं. आणि मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून कधीही माझ्या घरातले वाद विवाद भांडणं दाखवलेली नाही आहेत. मला एक पॉझिटिव्ह वाईबच तुमच्या सगळ्यांची शेअर करायची असते, म्हणून मग मी ते करत असते. आणि आपल्या घरातील वाद असतील, विवाद असतील, भांडणं असतील, ते थोडे समोरच्याला दाखवून ती सॉल्व्ह होतात का नाही होत, ते आपल्याला स्वतःलाच सॉल्व्ह करावे लागतात. आणि ज्यांना ज्यांना वाटतं की माझं आयुष्य निवांत चाललंय, मी माझं तरी काय सेट आहे लाईफ असं वाटतं ना, तर त्यांनी त्यांना त्यांना जर आवडत असेल यूट्यूब स्टार्ट करणं तर, तर त्यांनी यूट्यूब स्टार्ट करावं, नक्कीच करावं. जर तुम्ही जॉब करत असेल तर तुम्हाला जॉब करायला तुमच्या घरच्यांनी थोडीच अडवलंय, करताच ना तुम्ही जॉब, तुम्हाला परवानगी मिळाले म्हणजे तुमच्याही कुटुंबाकडून तुम्हाला एक प्रकारचा काय म्हणतात त्याला सपोर्ट मिळालाय, म्हणून तर तुम्ही जॉब करता ना. असं नाही की विदाऊट सपोर्टचं कुठलंही काम होतं. मी हे स्टार्ट केले कारण माझी प्रायोरिटी वेगळी आहे म्हणून मी हे काम स्टार्ट केले. मला माझ्या मुलाला बाहेर पाळणा घरात ठेवून मला नऊ तास किंवा सहा तास जॉब करायचा नाहीये. सध्या माझी प्रायोरिटी वेगळी आहे. अजून थोड्या दिवसांनी माझी प्रायोरिटी चेंज होईल, तो थोडासा मोठा होईल, मग मला जे करायचं आहे काम ते मी करू शकते. आणि असं नाही की बाहेरच जाऊन आपण कमवू शकतो, घर बसल्या सुद्धा कमवण्याचे बरेच काही काही आता ऑप्शन आहेत. मी सध्या युट्यूबच करते आणि माझी फॅमिली सांभाळते, मी ह्याच्या व्यतिरिक्त काही करत नाही. जे काही फायनान्शियल असेल ते माझे मिस्टर करतात, तर ते जॉब करतात, तर त्यांच्यावरती सध्या आमचं कुटुंब चालू आहे. हे मी खरं सांगते, म्हणजे खोटं सांगायची मला काही गरज नाहीये. आणि अजून एक इश्यू होता की माझा ड्रेसिंग सेन्स कसा आहे, त्या ड्रेसिंग सेन्सवरून सुद्धा मला बऱ्याच जणांच्या कमेंट नाही आल्या, पण बोलण्यातून मला जाणवलं. जर तुम्हाला माझे, मी अजूनही सांगते, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत नसतील तर तुम्ही कृपा करून माझे व्हिडिओ पाहू नका. तुम्हाला ज्यांचे व्हिडिओ आवडतात तुम्ही त्यांचे व्हिडिओ नक्की पहा, त्यांच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, काही करा, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाहीये. मी यूट्यूबर होण्याआधी मी एक गृहिणी आहे आणि माझं पूर्ण जे कुटुंब चालतं ते माझ्या मिस्टरांच्या पगारावरती चालतं. त्यामुळे रोज यूट्यूबर जे काही काही असतात, मी प्रत्येकाचं आता ह्याच्यामध्ये मी कुणाला हे करणार नाहीये की यूट्यूबर झाल्यानंतर रोज नवीन ड्रेस आणा किंवा रोज ते चांगले चांगले ड्रेस दाखवा, ड्रेसिंग सेन्स दाखवा, चांगलं मेकअप करा, मगच रोज चांगले चांगले ड्रेस घालणं किंवा रोज मेकअप करून दाखवणं ह्या टॅलेंट आहे का? तुम्ही साधे सिंपल कपडे घातले, आपला जर आपल्याकडे जर टॅलेंट असेल तर टॅलेंटच्या जोरावर सुद्धा माणूस वरती जाऊ शकतो. असं नाही की चांगले कपडेच घातले पाहिजेत, चांगला हेच केलं पाहिजे किंवा काय म्हणतात त्याला, चांगले कपडेच घातले पाहिजेत, रोज नवीनच कपडे घातले पाहिजेत किंवा रोज मेकअप करून कॅमेरासमोर आलंच पाहिजे असं नाही आहे. आता मी गृहिणी आहे, रोज मला हे शक्य नाही होणार आहे. मला जसं शक्य होतं तसं मी तुम्हाला चांगलं दाखवायचं मी काम करते माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे कुणालाही जज करताना त्या व्यक्तीच्या जागेवरती स्वतःला ठेवून बघा आणि मगच समोरच्या व्यक्तीला बोला, असं माझं म्हणणं आहे. मला ह्या दोन तीन गोष्टी शेअर करायच्या होत्या, त्या मी शेअर केलेत. कृपा करून कुणी राग मानून घेऊ नका. मला काही गोष्टी शेअर करायच्या होत्या त्या मी केलेल्या आहेत. आणि एखाद्याला जज सुद्धा नका करू. मी घरी असले तरी घरचं काम असतंच, ज्या घरी असतात लेडीज त्यांना माहिती असतं की घरी किती काम असतं. मुलांना सांभाळणं सुद्धा अवघड असतं, नाही म्हटलं तरी किती आपण म्हटलं की मुलांना सोप सांभाळणं सोपं आहे, पण त्यांना शाळेमध्ये सोडणं, शा त्यांचे लवकर तर स्कूल चालू झालेलं असेल तर उठून सगळा डब्बा वगैरे बनवणं, त्यांना स्कूलमध्ये सोडणं, स्कूलमधून घरी घेऊन येणं, परत त्यांना खाऊ पिऊ घालणं, त्यांना थोडा वेळ झोपवणं, या सगळ्या गोष्टी असतात. असं नाही की मी एकटीच करते, माझ्यासारख्या असंख्य स्त्रिया आतापर्यंत करत आलेत आणि करतही राहतील इथून पुढे. माझी आई असेल, माझी मावशी असेल, माझी सासूबाई असतील, या सगळ्यांनी आतापर्यंत कष्ट घेतले. प्रत्येक स्त्री कष्ट घेते, पण माझं म्हणणं इतकंच आहे की एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला समजून घ्यावं. जेव्हा स्त्रियाच एकमेकींचे दुश्मन होतात ना तेव्हा खूप गोष्टी क्रिएट होतात. माझ्यात आता सहज बोलतो, तुझं तर किती छान आहे, निवांत चाललंय, मग माझं लाईफ निवांत चाललंय, तुमचं नाही का लाईफ निवांत चाललेलं? तुमच्या आयुष्यात असे काय प्रॉब्लेम आहेत की ते तुम्हाला तुम्ही त्याच्यातून बाहेर पडू शकत नाही? असतील प्रॉब्लेम तर तुम्ही तुमच्या घरच्यांशी शेअर करा आणि त्याच्यातून तुम्ही मार्ग काढा. तुम्ही सुद्धा तुमचं आयुष्य निवांत जगा. आपलं आयुष्य कसं जगायचं हे आपण ठरवायचं असतं, नॉट की दुसऱ्याने ठरवायचं असतं. आणि मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून चांगल्याच गोष्टी दाखवायचा प्रयत्न करते आणि करणार आहे. मला माझ्या शेवटी कसं आहे, सोशल मीडिया आहे, ह्याच्यावरती सगळ्याच गोष्टी दाखवून चालत नाही, सगळ्याच पर्सनल गोष्टी सुद्धा शेअर करून चालत नाही. कधी कोण कुठल्या गोष्टींचा हे घेईल सांगता येत नाही. सो मला एवढंच सांगायचं होतं. आणि एकमेकांचा आदर करायला शिका, एकमेकांना रिस्पेक्ट द्यायला शिका. एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला समजून घेईल ना तेव्हा त्या सगळ्या गोष्टी शक्य होतील. आणि कोणालाही जज नका करू कुठल्याच गोष्टीवरून, नॉट की त्याच्या कपड्यावरून किंवा तुझं आयुष्य किती छान आहे, तुझं आयुष्य निवांत आहे. यूट्यूबच्या माध्यमातून चांगल्याच गोष्टी मी शेअर करते. मला माझ्या घरातील वादविवाद, भांडणं असतील किंवा नसतीलही तर ती शेअर करायची नाही आहेत. अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात, पण सगळ्याच गोष्टी माणूस शेअर नाही करत. आणि तुमच्या जर आयुष्यामध्ये अडीअडचणी असतील, प्रश्न असतील तर तुम्ही एकमेकांशी शेअर करा. आपल्या जवळचे नाती बरीच असतात, त्यातलं जिव्हाळ्याचं आपल्या बरेच जण असतात, दोघं तिघं तरी असतील आपल्या आयुष्यामध्ये, मग त्यांच्याशी शेअर करा. तुमच्या जर आयुष्यामध्ये काही अडचणी असतील तर व्यक्त व्हा तुम्ही आणि त्यातून मार्ग काढा आणि तुम्ही सुद्धा तुमचं आयुष्य निवांत जगा. इतकंच मला सांगायचं आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.